सिडको महानगर येथे येत्या काळात दोनशे कोटींचे कामे होणार आहे असा दावा कृती समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना त्यांनी सांगितले की सिडको वाळूस महानगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून सिडकोने काढता पाय घेतला होता त्यानंतर समितीच्या माध्यमातून शासन तसेच प्रशासन स्तरावर पाठपुरावा करून सुद्धा कामे होत नाहीत म्हणून माननीय उच्च न्यायालयात प्रकरण दाखल करून देखभाल दुरुस्तीसह विकास कामे करून हस्तांतरण करावे या मागणीच्या अनुषंगाने न्यायालयाने नोटीस पाठवल्यावर प्रथम संचालक मंडळाकडून एकोणनव्वद कोटी रुपये वाळूस महानगर प्रकल्पास विकास कामच दिले यापुढे सुद्धा समिती च्या पाठपुरा व्यास खऱ्या अर्थाने यश एवं प्रकल्प अंतर्गत रस्ते पथदिवे देवगिरी नदीवरील पूल मलनिस्सारम प्रकल्प पाण्याची टाकी डिवायडर आणि इतर जवळपास दोनशे कोटी रुपयांची कामे काही सुरू झाले आहेत टेंडर होऊन पावसाअभावी चालू करता आले नाही ते लवकरच सुरू होणार आहेत आज सुडकव वाळूज महानगर बजावगृती समितीच्या माध्यमातून बैठक तसेच पत्रकार परिषदेचं आयोजन केले होते मी अध्यक्ष नागेश कुठारे आज आपण सर्वांना सांगू इच्छितो की शुडको वाळूज महानगर प्रकल्प दोन हजार वीसमध्ये ठराव घेऊन हस्तांतर करण्यासाठी राज्य शासनाकडे त्यांनी प्रस्ताव दाखल केला होता त्यासाठी आम्ही शासन प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला मात्र त्याला आम्हाला निराशाच आमच्या हाती पडली त्याच्यानंतर माननीय माननीय हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयात आम्ही त्याच्याबद्दल दाद मागितली आणि ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला विकासाचं मॉडेल दाखवलं होतं ते पूर्ण करूनच हस्तांतर करावे अशी आम्ही प्रमुख मागणी त्यांच्याकडे केली होती या मागणीच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय नोटीस बजावल्यानंतर शिडकोकडून कामास सुरुवात झाली मात्र शिडकोनी जो काही ठराव घेतला होता ते अत्यंत दुर्दैवी होता आणि आमची आजसुद्धा तीच मागणी आहे की शिडकोने ज्या पद्धतीनं एक मॉडेल दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये सेवा सुविधे भूखंड असतील मुख्य रस्ते असतील स्ट्रीट लाईट असतील पूल असतील स सर्विस रोड असतील मलनिस्त्र प्रकल्प असेल किंवा विविध सेवा सुविधा जे भूखंड असतील यांचा विकास करावा अन्यथा शिडको बचाव समितीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनआंदोलनसुद्धा उभं करेल आणि सध्या शिडकोचे संचालक म्हणून माननीय संजय शिरसाट साहेब नियुक्ती झालेली आहे त्यांनासुद्धा आम्ही आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना आम्ही शुभेच्छा पण सर्वप्रथम देतो आणि त्यांना विनंतीसुद्धा करतो की शिडको या ठिकाणी जे काही सेवा सुविधा भूखंड आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये नोटिफिकेशन करून त्या ठिकाणी स्टेडियम असो गार्डन असो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास विकासाकडून होत आहेत त्याचं एकच कारण की शिडकोने ते रिजर्वेशन केलेलं नाही ते शेतकऱ्याला मुआवजा दिलेला नाही म्हणून त्या ठिकाणी होते नगर तीनला सुद्धा शासनाने भवनामध्ये ठराव घेऊन डिनोटिफिकेशन केलेलं आहे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे चाळीस वर्षापासून ती जमीन त्यांनी ॲक्वायर करून ठेवलेली आहे आणि शेतकऱ्याला रस्त्यावर उभं केलेलं आहे रस्त्यावर आणलेलं आहे त्यांना आणि ते, ते, ले ले। ते ले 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 आज इकडं नाही तिकडं नाही आज ते म्हणतात एम आर डीकडे अरे शिडको म्हणतात आमच्याकडे नाही त्याच्यामुळं त्यांना आज कुठेही आज त्यांना मेल्याशिवाय किंवा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही त्याच्यामुळे शेत नगर तीनलासुद्धा त्या ठिकाणी शिडकोनी शासनाने <coughs> पुनर्विचार करावा आणि नगर तीनचा सुद्धा कंपल्सरी जो काय रिझर्वेशन आहे ते घेऊन त्या ठिकाणी विकास करावा याचं कारण असं आहे की वाळूज महानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कामगार वसाहत वाढत आहे आणि त्या ठिकाणी लोकांची मागणीसुद्धा आहे आपण पाहतोय की आजूबाजूला बे बेकायदेशीर वसाहत निर्माण होती मग या ठिकाणी शिडकोरी लवकरात लवकर हा प्रकल्प तोसुद्धा कंटिन्यू करावा वाळूज महानगर सरकारच त्यांनी हे करावं अन्यथा आम्ही शिडको प्रशासन शासन या सर्वांच्या विरोधामध्ये जनआंदोलनसुद्धा उभं करू आणि यात माननीय उच्च न्यायालयात किंवा सुप्रीम कोर्टामध्ये यावेळी पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष नरेंद्र सिंग यादव शीतल गंगवाल गणेश बिरंगळ काशीनाथ आरगडे साईनाथ वाघ चौरे चंद्रकांत पाटील तसेच नानासाहेब शेवाळे यांची उपस्थिती होती अशोक साठे एमसीएन न्यूज बाळूत